जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. एक मराठा लाख मराठा. छत्रपती संभाजीनगर जिल्हा प्रत्यक्ष गाठीभेटी दौरा दिनांक एकवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सहा वाजता माननीय सन्माननीय संघर्षयोद्धा मनोज जरांगे पाटील झाल्टा गावात येत आहेत. झाल्टा गावकऱ्यांनी आणि पंचक्रोशी गावकऱ्यांनी जोरदार अशी सभेची तयारी केलेली आहे. तरुण मंडळी स्वयंसेवक म्हणून सज्ज आहेत. सर्व येणाऱ्या समाज बांधवांची व्यवस्था इथं झालेली आहे. उच्च दर्जाची साऊंड सिस्टीम इथं आहे, जेणेकरून आलेल्या तमाम समाज बांधवांना दादाचा आवाज ऐकू जाईल अशी व्यवस्था केलेली आहे. साऊंड सिस्टीम, भव्यदिव्य असा हा स्टेज, छत्रपती शिवाजी महाराजांचे स्मारक, सर्व गावकरी, सर्व जिल्हा दादाच्या स्वागतासाठी तयार आहे. जय शिवराय. छत्रपती शिवाजी महाराज की. एक मराठा, लढेंगे जीतेंगे, लढेंगे जीतेंगे.
अरे आरक्षण आमच्या हक्काचं
नाही कुणाच्या बापाच,
अरे देत कसं नाही, हम सब हम सब एक, हम सब.
घेतल्याशिवाय राहत नाही. एक जरांगे. रात्री लाईटाची देखील व्यवस्था केलेली आहे. सतीश आपण चला, हो चला. हा नाही नाही दाखव नाही साऊंड किती लांब आहे. चौकात दोन बॅनर बघून पाणी, सर्व परिसर हा स्वच्छ पाण्यात धुवून काढलेला आहे. हे बघा, खाली बसण्यासाठी देखील पेवर ब्लॉक आणि हा कॉन्क्रीटचा रस्ता. इकडून दादाची एंट्री होईल गावामध्ये. ज्या रस्ते ज्या रस्त्याने दादाची एंट्री होणार आहे तो हा रस्ता, त्याच्यावर कस टाकलेली आहे. कॉन्क्रीट, पेवर ब्लॉक, सर्व स्वच्छ परिसर धुवून काढलेला आहे. ज्या ज्या ठिकाणी अडथळे येतील ते झाडाचे फांद्या कमी करण्यात येत आहेत. सर्व साऊंड सिस्टीम मी तुम्हाला दाखवतो आता. हे साऊंडचं वा हे लाईट, साऊंडचं वायर, म्हणजे दादा समाज बांधवांना संबोधित करत असताना सर्व दूर जवळपास एक किलोमीटर आवाज जाईल इतकी प्रशस्त व्यवस्था साऊंड सिस्टमची केलेली आहे. हे वायर इकडे आहे का? चला, हे भोंगे इकडून झालायचं. चला,
तुम्हाला तिथं बोलायला लागेल अगोदर.
सर्व झाल्टा गाव संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांच्या स्वागतासाठी तयार आहे, सज्ज आहे. सर्व गल्ल्या, सर्व गाव हे गावात कोपऱ्या कोपऱ्यात असे दादाच्या स्वागतासाठी बॅनर लावलेले आहेत. कशी तयारी सर्व मी बघतो आता. सतीश भाऊ जगताप असतील, ज्ञानेश्वर मोहिते पाटील आमची माऊली असतील.
झोपलेच नाही, तीन दिवस झाले झोपेलच नाही ते. काही जेवण गिवण इकडे हातार घर आहे.
हे बघा सर्व समाज बांधव आणि विशेष करून मी त्यांच्या नावाचा आवर्जून उल्लेख करील, मरा झाल्टा गावातील मराठा सेवक सुरेंद्र शिंदे पाटील की तीन दिवसापासून या माणसाला झोप नाही. आणि हे बघा रस्ता रुंदीकरणाचं काम चालू आहे, थोड्या वेळात हे काम पूर्ण होईल. हायवा आलेली आहे, मुरुम बांधण्याचं काम करत आहे. भाऊ जय शिवराय. तेच तुमच्याच नावाचा उल्लेख केला की झाल्टा गावातील झाल्टा गावातील मराठा सेवक सुरेंद्र शिंदे पाटील यांना तीन दिवसांत झोप नाही. हा माणूस इथं ज्या ज्या ठिकाणी फिजिकली कामावर उपस्थित राहून काम करून घ्यायची वेळ येते त्या ठिकाणी सुरेंद्र उपस्थित असतात. स्वतः ते सुद्धा स्वतः साईडवर आहे, काम करून घेत आहे स्वतः याच्यावर, काय म्हणता येईल ठिकाणावर.
मी हार हारच बघतो, हाराच हार हार चला, हार दोन हार आणले ना, ठीक.
नाही, आणले आणले आणले. एवढं काही टाइमपास नाही.
आरामसे आराम. हा
आता कसं आहे बरं का भाऊ, या
हा लाईव्ह बंद करू का आता?
चालू ठेवा, चालू ठेवा.
चालू हा चालू ना, दुसरा हा बोला ना.
भाऊ, आता हा जो रस्ता आपण बनवतोय म्हणजे जो मेन जो रस्ता आहे, एंट्रन्स जो आहे म्हणजे गावाचा, जी आपली कमान आहे झाल्टा गावची, तिकडनं आपण दादांना स्पेशल त्यांच्यासाठी रस्ता हा जर आपण व्ही I P entry म्हणून त्यासाठी आपण पूर्ण हा रस्ता काल ट्रॅक्टर लावून साफ करून घेतला.
हा एंट्रन्स, हा वा बढिया काम झालं. बर हा हा
आणि आता ज्या ज्या ठिकाणी थोडंफार आता काही गड्डे असतील किंवा चिखल असतील त्या ठिकाणी आपण आता मुरुम आणि कस टाकून हा रस्ता पूर्ण क्लिअर करणार.
हा हा बर बरोबर.
हां, एक चार नंतर हा रस्ता कॉमन पब्लिकसाठी पूर्ण बंद करणार आहोत.
हां हो हो राईट.
आता पण तिथपर्यंत आम्ही कस टाकली आहे, आता दुसरी गाडी मागवणार आहे.
वा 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 हो काय कच चमकू लागली काय?
सरळ तुम्ही बघतात हार्डली तिथून तिथून तर दादांना स्टेजपर्यंत यायला एक पाच मिनिटात त्या त्या स्टेजवर पोहोचू शकतात.
हां बर.
या अशा अनुषंगाने गाडी इथून पास होऊ शकते.
नाही नाही आता एकूण जी गाडी आहे ना दादाची, एकूण गाडी आहे म्हणजे ते कसं चालली तिथपर्यंत काय चमकू लागली जबरदस्त काम झाले.
हां हां हो कसं पण हो हो हां हां आता या दोन तीन ठिकाणी थोडंफार इथं थोडं आम्ही मुरुम टाकून घेणार आहे आणि मुरुमावरती लगेच कस पण टाकून घेणार आहे.
इथं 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 बर बर बरं चला कमानीपर्यंत.
गावाला दोन रस्ते आहेत,
हां
तसंच पॅरल एक दहा पंधरा मीटर अंतरावरती ही V I P entry.
हां ही ही एंट्री ना? Okay.
हां, ते इकडनं कॉमन पब्लिक पण येणार आहे.
तिकून चालू ठेवलं लोक
चार नंतर आपण काय करणार आहे, हा ही जी बाबूळ आहे ह्या बाबूळपासून आपण हा जो इकडला येणारा जो कॉमन फ्लो आहे तो आपण चार नंतर थांबवणार आहे.
ते बॅरिकेड केलं आपण फ्लो. हां अच्छा बर
ते आपण बॅरिकेड ठेवले, त्यावेळेला ते बॅरिकेड बंद असणार आहे.
बर
स्वयंसेवक त्या ठिकाणी असणार आहे वेळेला.
नाही नाही भाऊ हे गाड्या बोललो नाही, गाड्या केव्हा काढणार गावातल्या गाड्या सगळ्या?
गावातल्या जवळपास आता एक सत्तर टक्के गाड्या काढल्या आहेत.
हा ना, आहे ना.
माईक सिस्टम चालू नाही.
मी आता गाडी बाहेरच आलो रोडवर, पायी आलो गावात.
हो अगदी बरोबर, चांगले केले.
हां हां का आपण दिसत.
आता माईक सिस्टमचं अजून टेस्टिंग चालू आहे, अजून थोड्या वेळाने.
हां
आता हा रस्ता काय, हा जो मेन एंट्री होती तर इथं हे थांबून काम
कच बघा बांधवांनो, रस्त्यावर कच टाकलेली आहे. याच रस्त्याने दादाची गाडी गावात जाणार आहे, स्टेज जवळ जाईल. अशा प्रकारे एकदम उत्तम उत्तम अशी व्यवस्था झालेली आहे.
इकडनं
हा समाज बांधव समाज बांधव समाज बांधव या रस्त्यात जातील आतमध्ये गावात.
येणारा जो समाज बांधव या ठिकाणाहून इकडनं स्टेजपर्यंत स्टेजपर्यंत अगदी समोर ते मध्ये समोरून गावात अशी एंट्री असणार आहे.
हा बॅरिगेटिंग पण इथं आहे. हो
इथं आपण फोकस वगैरे लावले, साऊंड सिस्टम इथं नव्हते रात्री, आता हे साऊंड सिस्टम परत लावायला सांगितलं.
हा एक फोकस. हा बर वा बहुत बढिया.
म्हणजे इकडं येणारा जो मराठा बांधव
हा ह्या रूटवर इड्या सरळ पुढं.
सुरू झालं का काही?
नाही, संध्याकाळी आहे.
संध्याकाळी. तुमचा काय विषय होता?
आता सध्या काय नियोजन आहे?
नियोजन सध्या आता एक चार नंतर पोवाडाचं कार्यक्रम सुरू होणार आहे.
हा,
सध्या नियोजन काय झाले, जे छोटे मोठे काही काम बाकी असेल तर ते काम चालू आहे. आपला परिचय?
मी पत्रकार आहे, गंगाधर काळकुटे त्यांचा
हां,
अच्छा, राष्ट्रीय Chhava.
okay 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 okay.
तर त्यांनी सांगितलं मला की आता त्यांना जॉईन कर, पण सध्या काहीच नियोजन नसेल तर काय करणार?
अं, नाही, आता म्हणजे अं, येणारा जो बांधव आहे त्यासाठी आपण मार्गदर्शन करतोय थ्रू लाईव्ह.
हा,
आणि छोटे मोठे काही जर काही बाकी असेल, म्हणजे रस्त्याचं काही नियोजन असेल पुढं,
हा, मीटिंग चालू आहे, पाटील येणार.
जेवणाची सोय आहे?
अं, जेवणाची व्यवस्था नाही, पाण्याची व्यवस्था केली आहे या ठिकाणी. नाश्ता केलेला आहे, अं, पोहे आणि खिचडीची व्यवस्था केलेली आहे.
सहाला
इथे का?
हो हो, रोडवरती केलेली हो,
सहाला या ना, येऊ काय म्हणजे आता अवघड आहे.
इकडे रोडवर, रोडवर म्हणजे?
रोडवर. ठिकाण कुठे? अं, ठिकाण आता तुम्ही असा रस्ता बघितला का?
सहा सहा वाजता बघा.
जसा हा रस्ता आहे
हा जो रोड चालला डायरेक्ट स्टेजकडे चालला.
तिथनं लेफ्ट मारला, अं, पाण्याची टाकी आणि लगेच स्टेजवरच तुम्ही जाणार.
बघू आता ते काय आता हे नियोजन आहे बघू. वेळ भेटला पण या तुम्ही. सरपंच कुठे आहे आपलं?
हे कमान आता इकडं आणि इकडून व्ही I P entry आहे. बऱ्यापैकी मुरुम टाकलेला आहे, गड्डे बुजवलेले आहेत. कोणाची गैरसोय होणार नाही अशी व्यवस्था झाल्ट्या गावची गावकरी, सगळे मराठा सेवक, विशेष करून सुरेंद्र शिंदे पाटील हे करताना दिसत आहेत आणि कोणाची गैरसोय होणार नाही अशी व्यवस्था आहे. रस्त्यावर पब्लिक जरी वाढली तरी रोडवर साऊंड आहेत, दादाचा आवाज रोडवर देखील येणार आहे. ही कमान, या कमानीतून व्ही I P entry.
ज्यावेळेस मॉब वाढणार आहे भाऊ, त्यावेळेस आपण काय करणार, हा जो ह्या साईडला जो रस्ता आहे
हा हो हा,
तिथून हा जो मुख्य रस्ता आहे तिथनं अं, समाज बांधव या ठिकाणून गावात प्रवेश करणार.
अच्छा, इथून.
तसेच अं, अगदी एक शंभर मीटर अंतरावरती उत्तरेकडं त्या ठिकाणी सुद्धा आपण एक दुसरा रस्ता ठेवला आहे गावामध्ये एंट्री करण्यासाठी.
हा,
अं, चला सुद्धा अं, बांधवांना जाण्यासाठी अं, आपण रस्ता केला.
ओ भैया,
आता तुम्ही बघितलं, तुम्ही जसं दादाची जी आपण व्ही I P entry म्हणतोय, हे चार चार नंतर आपण एंट्री बंद करणार आहे, मॉब त्यावेळेस
बंद करू. हा, बस.
बरं झालं भाऊ आता.
आता आपण जिजाऊ चौकात जात आहे, त्या त्या तुम्हाला लाईव्ह दाखवण्यासाठी. अं, तिथं पार्किंगचे बोर्ड लागले का भाऊ?